संगमनेर तालुक्यातील खरशिंदे येथे बिबट्या कोंबड्यांच्या पोल्ट्री शेडमध्ये अडकल्याची घटना घडली होती. नामदेव सुखदेव वाबळे हे खरशिंदे येथील रहिवासी असून शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी पोल्ट्री व्यवसाय सुरू केला आहे. तर भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या त्यांच्या पोल्ट्री शेडमध्ये घुसला होता, परंतु त्याला बाहेर पडता न आल्याने एकच खळबळ उडाली. बिबट्या रात्रभर त्या पोल्ट्रीमध्ये चकरा मारत होता. सकाळी वाबळे यांच्या ही घटना लक्षात आली. त्यांनी तात्काळ वन विभाग संगमनेर यांना ही माहिती दिली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बिबट्याला भूल देऊन जेरबंद केले. यात शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अन्नाच्या व पाण्याच्या शोधात बिबटे मानवी वस्तीकडे वळल्याचे या निमित्ताने बघायला मिळत आहे.
जाऊ नका तिकडे, इकडं व्हा बरं. जाळी राहू दे, तुम्ही जाळी सोडा रे. ए, जाळी सोडा. जाळी सोडा इकडे.